पोलिसांकडून रात्री साडेबारा वाजता अटक. सोयाबीन कापसाची दरवाढ, पीक विमा, सरसकट कर्जमाफी व इतर काही मागण्यासाठी मुंबई येथे शेतकरी नेते ravikanttupkar यांच्या नेतृत्वामध्ये होत असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर युवा आंदोलक अक्षय पाटील यांना सातळी येथील निवासस्थानावरून रात्री साडेबारा वाजता अटक करण्यात आली. यावेळी त्यांच्या सोबतीला वैभव जाने, अजय गिरी होते. काय म्हणाले ते पाहूयात. Live Maharashtra Zone Newsसाठी गोपाल पारधी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
सोयाबीन कापसाची दरवाढ, पीक विमा, सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी, इतर काही मागण्यांसाठी शेतकरी नेते ravikanttupkar यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई येथे आंदोलन होणार आहे. त्याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्हा शेतकऱ्यांना, या जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांना पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी रात्री साडेबारा वाजता माझ्या सातळी येथील निवासस्थानावरून अटक करण्यात आलेली आहे. खरं तर आम्ही शेतकऱ्यांसाठी लढणारे लोक आहे आणि शेवटपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसाठी लढत राहू. अशा किती जरी अटक आम्हा शेतकऱ्यांना जर या ठिकाणी झाल्या तरी आम्ही आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसाठी लढत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.